मित्र हो नमस्कार. मुंबई महापालिका निवडणुकीच्या निकालानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी हलचल उडणार, राजकारणात मोठा भूकंप होण्याची शक्यता. उद्धव सेनेच्या प्रमुखांनी अर्थात उद्धव ठाकरे यांनी दिले संकेत. महाराष्ट्राच्या राजकारणात एवढी मोठी कोणती हलचल माजणार आहे, त्यामुळे राजकारणावर कोणता परिणाम होणार आहे आणि महाराष्ट्राचे पुढच्या राजकारणाची वाटचाल काय राहणार आहे, आजच्या व्हिडिओतून आपण पाहणार आहोत. आणि महत्त्वाचं म्हणजे उद्धव सेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे मुंबई महापालिका निवडणुकीच्या निकालानंतर कोणता बॉम्ब फोडणार आहेत याची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओतून आपण घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. मित्र, मुंबई महापालिका निवडणुकीचा निकाल, निवडणुकीचा प्रचार आता अंतिम टप्प्यात आलेला आहे. प्रचारादरम्यान अनेक ठिकाणी परस्परांवर आरोपांची चिखलफेक होते आहे. वेगवेगळ्या मुद्द्यांवर ही निवडणूक लढवली जाते आहे. या निवडणुकीत कोण विजयी होणार, कोण पराभूत होणार याची आकडेमोड केली जात आहे. असे असताना राजकीय गणितं मांडण्यासाठी एकीकडे प्रचार सुरू असताना काही राजकीय धुरंधर आणि राजकीय नेत्यांचे प्रमुख मंडळी प्लॅन बी करण्याच्या तयारीत आहेत. मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये त्रिशंकू अवस्था झाली तर नेमकं काय करायचं याचा प्लॅन बी अनेक नेते रेडी करत आहेत. महापालिका निवडणुकीचा प्रचार वेगवेगळ्या पातळ्यांवर सुरू असताना आणि प्रचार रंगतदार अवस्थेत असतानाच उद्धव सेनेचे कार्यकारी प्रमुख उद्धव ठाकरे यांनी एक राजकीय बॉम्बगोळा फोडला आहे. एका खाजगी दूरचित्रवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत त्यांनी एक असं भयानक स्टेटमेंट केलं आहे. हे स्टेटमेंट आडपडद्यातून केलेलं असलं तरीसुद्धा पुढील त्यांच्या राजकीय वाटचालीची एक वेगळी नांदी असलं असं म्हणायला काही हरकत नाही. कारण एका प्रश्नाच्या उत्तरात उद्धव ठाकरे यांनी सांगितलं की देवेंद्र फडणवीस यांची मैत्री आपली कायम आहे, आजही ते माझे चांगले मित्र आहेत आणि मित्र जर चुकीच्या वळणावर जात असेल तर त्यांना चांगला सल्ला देणं, वेळप्रसंगी कठोर सल्ला देणं हे प्रत्येक मित्राचं काम असतं, जे काम मी सध्या पार पाडतोय. भाजपमध्ये माझे काही नेत्यांशी वैर जरूर आहे, पण देवेंद्र फडणवीस हे माझे जुने मित्र आहेत. आजसुद्धा त्यांच्याशी असलेली मैत्री माझी कायम आहे. त्यामुळे एक मित्रत्वाच्या नात्यानं मी त्यांना कठोर सल्ले देत असतो, मित्राचं ते काम असतं, अशा शब्दात एका प्रश्नाच्या उत्तरात उद्धव ठाकरे यांनी स्टेटमेंट केलं. हे त्यांचं स्टेटमेंट पाहता भविष्यात उद्धव ठाकरे आणि भाजप अर्थात देवेंद्र फडणवीस हे एकत्र येण्याची शक्यता व्यक्त होत आहे. मित्रांनो, तसं पाहायला गेलं तर या दोन्ही पक्षांचे हे दोन्ही नेते हे वेगवेगळ्या कारणाने, वेगवेगळ्या आरोपाने नेहमी चर्चेत असतात आणि परस्परांवर नेहमी वेगवेगळ्या प्रकारचे आरोपसुद्धा करीत असतात. उद्धव ठाकरे यांनी अनेक प्रकारे देवेंद्र फडणवीस यांच्यावर आरोप केलेले आहेत, पण सध्याच्या घडीला एवढ्या टोकाचं वातावरण असताना भाजप आणि उद्धव सेनेमध्ये त्यांचं हे स्टेटमेंट हे खूप काही सांगून जातं. पुढच्या भविष्याची नांदी या स्टेटमेंटमध्ये दडलेली आहे असं काही राजकीय धुरीणांचं मत आहे. सध्या उद्धव सेनेची परिस्थिती पाहता खूप नाजूक आहे. त्यांच्या सोबतीला असलेली मनसे सुद्धा नाजूक आहे. मुंबईमध्ये मराठी टक्का हळूहळू कमी होतोय, त्यामुळे मराठी आणि हिंदुत्व या दोन मुद्द्यावर जी निवडणूक मनसे आणि उद्धव सेना लढवते आहे हे खूप नाजूक विषय होत चाललेले आहेत आणि खूप रेशमी विषय आहेत. त्यामुळे या त्यांच्या प्रचाराच्या मुद्द्यावर ते निवडणूक जिंकू शकतील का हे आगामी काळात आपल्याला दिसून येईलच, पण हे मुद्द्यावर निवडणूक जिंकता येणार नाही असं अनेक राजकीय धुरीणांचं मत आहे. राजकीय तज्ज्ञांच्या मतानुसार निवडणूक जिंकण्यासाठी जो उद्धव सेनेने जो स्टँड घेतला होता किंवा मनसेने जो स्टँड घेतला होता मराठीचा रेटा लावून हिंदी प्राथमिक शाळेपासून सक्तीची करण्याच्या निर्णयाला विरोध करणं हा स्टँड चुकीचा होता आणि भाजपने मुद्दामहून हा बॉम्बगोळा अचानक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर फेकला होता. त्याच्यामध्ये उद्धव सेना आणि मनसे अडकून पडली. मराठी टक्का कमी होत असताना दुसरीकडे उत्तर भारतीय आणि हिंदी भाषिकांचा, परप्रांतीयांचा लोंढा मात्र मतदारांच्या संख्येच्या प्रमाणातच वाढत आहे. मतदारांची त्यांची संख्या खूप मोठ्या प्रमाणावर आहे. त्यामुळे त्यांना निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दुखावून उद्धव सेना आणि मनसेने चूक केल्याचं राजकीय तज्ज्ञांचं मत आहे. या पार्श्वभूमीवर म्हणा किंवा कदाचित निवडणूक कलांचा अंदाज घेतला असेल म्हणा किंवा निवडणूकपूर्व सर्वेक्षणामुळे म्हणा, उद्धव सेनेला काही गोष्टी सध्या पुढे काय होईल हे दिसत आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण त्यांनी हे केलेले स्टेटमेंट हे वेगवेगळ्या अंगानं विचार करताना किंवा अनेक प्रकारे विचार करताना अचानक त्यांना देवेंद्र फडणवीस यांच्याशी असलेल्या मैत्रीची आठवण होणं आणि ती आठवण त्यांनी जाहीर व्यक्त करणं ही खूप काही गोष्ट सांगून जाते. मुंबई महापालिका निवडणुकीत भाजप हा मोठा पक्ष ठरण्याची शक्यता आहे. भाजपने सध्याच्या आघाडीवर, सध्याच्या परिस्थितीत घेतलेली आघाडी, प्रचारादरम्यान आघाडी आणि त्यांना मिळत असलेला प्रतिसाद पाहता उद्धव सेनेनं प्लॅन बी रेडी केल्याचं बोललं जात आहे. हा प्लॅन बी जर खरोखरच असेल तर उद्धव सेना, मनसे आणि भाजप हे तीन पक्ष एकत्र येऊन मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये सत्ता स्थापन होऊ शकते. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसला विरोधी पक्षात बसावं लागेल. शिंदे सेना आणि अजित पवार गटाचं काय होईल हे पुढच्या काही काळात कळेल असं म्हणण्यापेक्षा निवडणुकीनंतर काय होईल, निवडणुकीचे निकाल काय असतील, उद्धव सेना आणि शिंदे सेना याच्यामध्ये कोण मोठा पक्ष ठरेल यावर भाजप कोणाच्या कुबड्या घेऊन सरकार स्थापन करायचे किंवा सत्ता स्थापन करायची याचा प्लॅन बी करेल असं सध्या म्हटलं जात आहे. महापालिका निवडणुकीच्या सत्तेवर अनेकांचा डोळा आहे. ती खुर्ची बळकावण्यासाठी सर्वच पक्ष जवळपास कामाला लागलेले आहेत. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील यांच्या ठिकठिकाणी मुलाखती आयोजित केल्या जात आहेत. छत्रपती संभाजीनगर येथे झालेल्या एका मुलाखतीत देवेंद्र फडणवीसांनी एका प्रश्नाला उत्तर देताना असं म्हटलं होतं की राजकारणात कोणीही कायमचा शत्रू किंवा कोणीही कायमचा मित्र नसतो. त्यांच्या या स्टेटमेंटमुळे आणि उद्धव ठाकरे यांनी केलेल्या स्टेटमेंटमुळे दोघांमध्ये मैत्रीची दारं फुलत आहेत असं सध्याचं चित्र दिसून येत आहे. भाजपचा आजपर्यंत इतिहास पाहता कोणीही त्यांचा एक असा मित्र राहिलेला नाही नवीन भाजपमध्ये किंवा कोणीही कायमचा शत्रू राहिलेला नाही. त्यांना सत्ता काबीज करणं हा एकमेव उद्देश डोळ्यासमोर ठेवून त्यांच्या राजकीय वाटचाली किंवा त्यांचे राजकीय जे अंदाज असतील, त्यांची राजकीय खेळी ही पुढे खेळली जाते. त्यामुळे भाजप उद्धव सेनेशी भविष्यात युती करणार नाही असं सध्याच्या घडीला आपण म्हणू शकत नाही. पण मित्र हो, उद्धव सेनेनं भाजपशी हातमिळवणी केली तर शिंदे सेनेचं काय होणार हा प्रश्नसुद्धा सध्या महत्त्वाचा आहे. उद्धव सेनेनं शिंदे सेनेबाबत मात्र तीव्र नाराजी व्यक्त केलेली आहे. या मुलाखतीचा काही भाग आपण पाहिल्यानंतर असं लक्षात येतं की शिंदे सेनेनं भाजपबरोबर जायला नको तो ही एकनाथ शिंदे यांची खूप मोठी चूक होती असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलेलं आहे मुलाखतीदरम्यान. तसंच एकनाथ शिंदे यांनी मुद्दामहून शिंदे आमचा पक्ष फोडला, त्यामुळे चूक ही एकनाथ शिंदे यांची आहे. त्यांनी सत्तेच्या लालसेपोटी आपल्या शिवसेनेचे दोन तुकडे केले असा आरोपसुद्धा उद्धव ठाकरे यांनी केलेला आहे. एकीकडे शिंदे सेनेला दुखवण्याचा प्रयत्न उद्धव ठाकरे करत असताना भाजपसाठी मात्र उद्धव ठाकरे यांच्या मनात एक कुठेतरी हळवा कोपरा अजूनही शाबूत असल्याचं दिसून येतं. मनसे असेल किंवा उद्धव ठाकरे असतील यांनी प्रचारसभा गाजवल्या, मात्र त्यांनी प्रचारसभा गाजवताना नरेंद्र मोदी किंवा अमित शहा यांच्यावर काही प्रमाणात का असेना टीका केली, पण देवेंद्र फडणवीस यांच्यावर मात्र टीका करणं टाळलं. मुंबईचे कसे लचके तोडले जात आहेत याची उदाहरणं दिली गेली, मात्र त्यांनी त्यांच्या प्रचाराचा रोख हा देवेंद्र फडणवीस यांच्यावर नव्हता. त्यामुळे देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांची सलगी वाढते का हा सध्या राजकीय क्षेत्रातला एक चर्चेचा प्रश्न आहे. त्यांच्यातील सलगी जर वाढत असेल तर मुंबई महापालिका निवडणुकीच्या निकालानंतर राज्यात वेगळं चित्र दिसू शकतं आणि या निवडणुकीनंतर युती झाली किंवा कोणतेही डावपेच खेळले गेले तर त्याचा परिणाम राज्याच्या इतर भागात सुद्धा होऊ शकतो. शिंदे सेना म्हणजे एकनाथ शिंदे आणि भाजप यांच्यातील थोडीफार कटुता सध्या आपल्यासमोर वारंवार येते. एकनाथ शिंदे यांना दाबून मारण्याचा प्रयत्न भाजपकडून केला जातो, तर दुसरीकडे उद्धव सेनेनं आताचं केलेलं स्टेटमेंट, त्यामुळे उद्धव ठाकरे भविष्यात भाजपबरोबर पुन्हा युती करू शकतात आणि एकनाथ शिंदे यांचा गट जो आहे तो वेगळा एकाकी पडू शकतो, असं सध्याचं वातावरण सांगतंय. सध्या भाजपने त्यांचे पत्ते खुले केलेले नाहीत, कारण भाजप निवडणुकीनंतर येणाऱ्या निकाल, हाती येणाऱ्या निकालाची वाट पाहत आहे. त्यानंतर भाजप त्यांचा प्लॅन बी रेडी करेल. पण भाजपच्या मनात काही वेगळं चाललं असेल याच्यापेक्षा, असं सध्याचं चित्र नाही. कारण भाजपने सुद्धा टीका करताना, प्रचारसभामध्ये टीका करताना सध्या उद्धव सेनेला खूप झुकतं माप दिलेलं आहे, खूप कमी प्रमाणात त्यांच्यावर टीका केलेली आहे. टीका केली तरी विखारी केलेली नाही आहे. या सगळ्या गोष्टी दोन्ही पक्षातील प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या, प्रमुख नेत्यांच्या हालचाली या सध्याचं राजकारणात काय चाललं आहे त्याचा अंदाज आपल्याला देऊन जातात. मित्र हो, मुंबई महापालिका निवडणुकीच्या निकालानंतर त्रिशंकू अवस्था झाली, भाजप किंवा उद्धव सेना मोठा पक्ष ठरला तर दोन्ही परस्परांशी युती करू शकतात का? आपल्याला काय वाटतं? आणि यांच्यात युती झाली तर एकनाथ शिंदे यांच्या शिंदे सेनेचं काय होणार, अजित पवार गटाचं काय होणार आणि राज्यात या नवीन युती आघाडीचं परिणाम राज्यभरात जाणवू शकतात का? तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.